ते
ठीक आहे, पाणी घे तुझं.
चहाच्याच करत आहे लोकांच्या इथं ते.
चहा आले का? चहा.
दूध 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 मान.
हे घे पाणी पे.
The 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 the
पोरगी शिकली वरतून बसाले.
हम्म, दूध दूध
the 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 the.
अरे बापरे, आपला नाश्ता निंबू आजीचं जेवण आहे.
घेत घे ना जबर निम्मो. कोणची भाकर हवं? मिसळची भाकर खात आहे का? अ निम्मो,
लिंबू.
मिसळची भाकर होय का आणलं? मिसळीची भाकर. बाप रे, मिसळची भाकर. शेंगदाणे घे ना त्याच्यासोबत, शेंगदाणे कांदा घे ना, शेंगदाणे कांदा घे.
तिला हात दाखवून लागला.
कुठे शेंगदाणे
आहे ना, आणले ना स्पेशल मिसळची भाकरी सोबत.
ए, पिल्लू, पिल्लू.
काढून पाहिजे.
काढून पाहिजे का मग? काही मजा आहे का ते भुरका खाण्यात? हे सोनू दीदी, घने घने बाल, वाव.
बहुत अच्छे है.
पाण्यात
आवा कशी काय? अरे अरे अरे, काय एवढ्या चांगल्या भाकरीचा सत्यानाश लावला रे.
काय खाणं नाही.
पाय वा कशी खुटके कर लागली वाय चादडा चुदडा.
अगं मला खाल्लं.
मग उली उली खायचा तू तर त्याले त्याचीच भुर्जी बनवा लागला डायरेक्ट.
कडक येते ना माय.
अशी नरम येत नाही का मग? मग तू कडक नाही येत का?
अशी बाई.
खाय मग बा आजी मिसळची भाकर. आजी पा आमची मिसळची भाकर कशी खायची, निकाल भुरका करायला लागली तिची वाली.
मला
हम्म. मग आता तिळगुळ येणार आहे, तर तू गोड गोड बोलणार का कडू बोलणार
काय पाचशे चारशे किती झाले?
दोन दिवस बाकी आहे.
माझ्यासोबत?
तीळ कसे कडसर असते, थोडेसेच गोड असते तसं.
मग म्हणजे कसं, म्हणजे समजलं नाही ना आम्हाला. हा, आम्हाला काहीच समजलं नाही तुम्हाला काय म्हणायचं आहे. हा,
कधी कधी गोड आणि तीळ कसे कडू ओडू असते, कडसर कडसर.
आम्हाला कळलं नाही ना ते, म्हणजे म्हणायचं काय तुम्हाला?
तीळ कडसर असते ना, तसं बोलायचं. आता तुम्ही सांगा, आता तुम्ही सांगा.
कसं म्हणजे बा, कसं बा समजून सांगा ना बा. नाही रे गोपाल, समजून नाही नाही सांगत. हे गोपाल आहे आमचा, याची गाल कसा कशी भेदऱ्यासारखी आहे. कसा माय बा किती मस्त आहे.
यांचे पा पा दाढी पा कशी केली.
ते भरताचं वांग
कसा खा वाटते रे कसा
भरताचं वांग आहे.
भरतात बा हे. कोणाला पाहिजे तर खाता येईल.
हे आमचा लाडूचा वाघ होय.
अरे अंदरून सडलेला आहे
हो लाडू होय मी, गोड आहे ना मी,
काला मेंगा नाही हो, काला.
लाडू.
गोड आहो ना मी. तू काय कधी सडतले का
त्याला म्हणजे असं वांग भाताचे काम नाही त्याचं, असं आहे ते.
मग? वांगाय भाताचं काम नाही.
ओरिजिनल भरीत आहे,
हे बा, हे
भरीत आहे
ओरिजिनल भरीत आहे.
आमच्या कामावाल्या बाया.
तू भरीत.
नाही म्हणजे तू एवढा मोठे लोक आहे दुसऱ्या माझून आहे दादा मग.
बोलते रे हमारे पास.
पैसा चोपडे होय ना ते, नाही रे?
मग चोपडे होय ना.
रोज करते लपडे.
ए,
<laughs>
चोपडे उभे चोपडे.
खडबड नाही आहे तू, आहे ना? खडबड नाही, चोपडा आहे तू. कोणी घसर देतोय अंगावर बसलं की.
ए छकुली, पावजेचा मोबाईल.
उडा.
साले घोडा
गोपाल, तुझे युट्यूब चॅनल आहे म्हणते गोपाल. अरे काय नाव आहे ना?
माहिती तुम्हाला
नाही बा.
बरं.
ते भैया काय कर लागला बा? वाघाला वाघाला अबे फुटत होता ते.
काय काय मेंटल
बाप रे, ठोस लागली होती याची. जराशान वाचलं, एवढ्या जोरात पळत गेला गोपाल. पण त्याच्या इथं तो काय करायला लागला? कोण बोलतो त्याला? पाहू दे. अरे बापरे, आतू बोलतोय दिली. बापरे आतू, हाय आतू. अय कुचिन बाळ,
हमें हीरो हीरो का राज काय पुष्पा साला झुकेगा नहीं साला.
नाच रे पुष्पा, पुष्पा डान्सवर नाच बरं. हाव का पुष्पा म्हणती
पुष्पा झुकेगा नहीं साला.
का नाही? चाला आ आ
पुष्पा झुकेगा नहीं साला.
हे लायना पुष्पा होय आणि हे पुष्पी. <laughs> ए ए पडशीन रे.
ए पुष्पा झुकेगा नहीं.
आलू सांडवला लेका कोण होय इथं. हे भया जेवण. ए दिदो पडशीन सोमू सोनताय दिदू आली. गोपाल आला आता तिले वाचवाले.
तुम्ही काय गेले वा?
तिला काय दिसलं एवढ्यान पाहा लागलं. हो नाही नाही तू ये बा इकडं. नाही इकडे न बंगावर बस ना मस्त. हाय अरे टाकले रे ये वाचला जराशानं होता बजेट. होय दात लागला म्हणते दिदू.
लग्न
तू काय विषारी नागिन आहे का दिदू? तुला डसा लागली हो दिदू, नागिन आहे का तू?
नागिन.
ए ए झसकरा ए चाल हो चिकडा. ओय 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 ए हलू नको रे, हलू नको. पाय सोनताय आता कसं सोडता येईल म्हणे.
सोडा सोडा लागन त्याला.
ए क्यूच बाहेर पडशील रे. ओय दिदू बाळाई चालला मांग. सब आतुपशी चाललेत
आता कशी सोन काय करते?
आणि हे चालली समूह चालली मांग.
हे समोर चालली. आता मी जातो.
हे चालला म्हणते मांग. तुमच्या तिघा सगळ्याला तिथंच कोणतं धरून. अरे कसं हलवलं आता डबल एक टाको. वा बढिया. <laughs> अरे का गोफा जमले का माय डोळे जराशी बारीकच आहे दुखती ते.
बाबा मस्त वाटते मज्जा इथं रात्री झोप.
मित्रांनो बघा माझे डोळे सुजले एकदम. मोबाईल बघू बघू जास्त मोबाईल पाहायला पुरत नाही म्हणून आपण काही व्हिडिओ जास्त बनवा नाही लागलो. एकदम डोळे बारीक बारीक झाले एकदम, दिसा लागली ना अशी. चष्मा लावला तर अजून दुखते जास्त, कोणतंच नाही. एक भयानं फोडला. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथंच एंड करतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.